मविप्र मॅरेथॉन नाशिकच्या धावपटूंचे वर्चस्व असल्याचे नाशिकला प्रशिक्षण घेणारा मूळचा उत्तर प्रदेशचा धावपटू अक्षय कुमार हा सर्वप्रथम विजेता ठरला. तीन वर्षाच्या खंडानंतर पुन्हा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेल्या मॅरेथॉन स्पर्धेत मूळचा उत्तर प्रदेशचा रहिवाशी, सध्या तो नाशिकमध्ये प्रशिक्षण घेत असलेला अक्षय कुमार याने दोन तास सव्वीस मिनिटे एक सेकंद वेळात विजेतेपद पटकावलं. भारतीय लष्करातील देवळाली सैनिकात सिकंदर तडाखे याने द्वितीय तर देवळालीच्या सैन्यातील गुरुजीत सिंह यांनी तृतीय क्रमांक पटकावला. चक दे इंडिया चित्रपटाच्या प्रकाश झोतात असलेल्या आणि भारतीय गोल क्रिकेटचा गोल क्रिकेट व प्रशिक्षक निरंजन नेगी यांच्या हस्ते या विजेत्यांना पुरस्कार देण्यात आले. बऱ्याच वर्षानंतर हा उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते प्रथम, द्वितीय, तृतीय अशा विविध प्रकारची पारितोषिके देण्यात आली. यात फुल मॅरेथॉन ओपन महिला दहा किलोमीटर, ओपन पुरुष दहा किलोमीटर, पंचवीस वर्षातील मुले बारा किलोमीटर, पंचवीस वर्षे मुली सहा किलोमीटर, एकोणीस वर्षाखालील मुले दहा किलोमीटर, सतरा वर्षाखालील मुले पाच किलोमीटर, सतरा वर्षाखालील मुले सात किलोमीटर, चार किलोमीटर, एकोणीस वर्षाखालील मुली पाच किलोमीटर, चौदा वर्षाखालील चार किलोमीटर, चौदा वर्षाखालील मुली तीन किलोमीटर आणि तेरा वर्षावरील महिला पाच किलोमीटर, साठ वर्षावरील पुरुष चार किलोमीटर असे विविध प्रकारच्या या ठिकाणांना मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी साठ वर्षावरील चार किलोमीटरमध्ये प्रथम क्रमांक केशव मोरे यांचा आला असून मोठ्या प्रमाणात त्यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. संस्थेच्या वतीनं सकाळी पावणे सहा पासून स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. व्यासपीठावर हॉकी प्रशिक्षक निरंजन नेगी व त्याचबरोबर श्रीमती नेगी यांच्यासह केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, सरचिटणीस डॉक्टर नितीन ठाकरे, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांच्यासह संचालक, पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर ॲडव्होकेट ठाकरे यांनी मविप्र मॅरेथॉन स्पर्धेत दोन तीन वर्षापासून आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा निर्णय करण्यात आला. त्याचबरोबर या ठिकाणी याप्रसंगी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यात छोट्या बालकांपासून कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. विविध प्रकारच्या त्यांना या ठिकाणी या माध्यमातून सुखसोयी धावपटूंना देण्यात आल्या. त्याचबरोबर जेवणाची आणि नाश्त्याचे विविध प्रकार सुखसुविधा देण्यात आल्या.
नासिक मैराथन जो आज आयोजित किया गया, मैंने बहुत सारे मैराथन रन किए, लेकिन आज जिस तरीके से जोश था लोगों का, जितने बढ़िया तरीके से सारा का सारा ऑर्गेनाइज किया गया, without a single bad incident, untoward incident, मैं पूरे।
मैं नेवी से हूँ, इंडियन नेवी से रिटायर्ड हूँ और आज की जो एम वी पी मैराथन run जो ऑर्गेनाइज की हुई थी मराठा विद्या परिषद ने, बहुत अच्छी ऑर्गेनाइज हुई। वेल डन, thank you. और ये बाकी हम चाहते हैं कि बाकी खेड़े गांव में भी ऐसा ही प्रोत्साहित होते रहे। धन्यवाद।
जय हिंद भाइयों, मैं sergeant Sampatrao Patil air force veteran हूँ और आज नासिक में जो मैराथन जो एम ए पी की तरफ से आयोजन हुआ है वो बहुत ही सुंदर और बहुत ही अच्छी तरह से लोगों के लिए बहुत प्रोत्साहित किया, बच्चे से लेके बूढ़े तक। हम लोग सिक्सटी नाइन के हैं, मेरे दोस्त चौबे जी वो भी सिक्सटी सिक्सटी के, हम लोग सारे बी एस एन एल के भी साहब आए हैं। तो हम लोग बहुत सारी दुनिया जो नासिक की जो फुल एंजॉय की सुबह से, और पत्रकार भाइयों को भी मैं धन्यवाद देता हूँ, उन्होंने अच्छे से कवरेज किया है। बहुत बहुत शुक्रिया।
किसनराव सोनवणे. मी दर वर्षाप्रमाणे भाग घेत राहतो. दहा किलोमीटरच्या ह्याच्यात पहिले बारा किलोमीटर होते, आता दहा झाले. सर्वांमध्ये मी रन नेहमीच राहतो. आपल्या पहिले निलिमाताई होत्या, आता नवीन साहेब आलेले आहे, त्यामुळे भरपूर फरक पडलेला आहे. त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
आठव्या राष्ट्रीय आणि तेराव्या राज्यस्तरीय नाशिक मविप्र मॅरेथॉन स्पर्धेत.
नाशिक मविप्र मॅरेथॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेच्या निमित्तानं आज या ठिकाणी अतिशय सुंदर अशा वातावरणामध्ये ही स्पर्धा संपन्न झालेली आहे. बेचाळीस किलोमीटर, एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, चार किलोमीटर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वयोगटांकरता आणि वेगवेगळ्या विभागांकरता या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या.
हॅलो, एक महत्वाची सूचना. तुषार दळवी पिंपरखेड, तुषार दळवी पिंपरखेड, माझा आवाज तुझ्यापर्यंत पोहोचत असेल तर लवकरात लवकर इकडे यायचं.
सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली मेहनत घेतलेली आहे आणि या ज्या काही स्पर्धा आहेत त्या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये संपन्न झालेल्या आहे. मी सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व खेळाडूंचं, त्यांच्या कोचचं, क्रीडा शिक्षकांचं आणि नागरिकांचं मनापासून अभिनंदन.
तुषार दळवी पिंपरखेड.
मी प्राचार्य डॉक्टर एस एस काळे. खरं म्हणजे मराठा विद्याप्रसारक समाजाने आठवी नॅशनल आणि तेरावी स्टेट लेवलची कॉन्फरन्स या ठिकाणी आज अतिशय उत्साहात पार पडत आहे. वेगवेगळ्या ग्रुपमध्ये वेगवेगळे पार्टिसिपंट या ठिकाणी भाग घेत आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. मी देखील या ठिकाणी साठ वर्षावरील चार किलोमीटरमध्ये सहभाग घेतला आणि ही स्पर्धा वीस मिनिटामध्ये पूर्ण केलेली. असंच पार्टिसिपेशन या ठिकाणी जास्तीत जास्त वाढत जावं आणि मराठा विद्याप्रसारक समाजाची ही मविप्र मॅरेथॉन अतिशय उज्ज्वल अशा यशाने आणि भरभराटीने जावं एवढी शुभेच्छा मी या ठिकाणी देतो आणि थांबतो.
सगळ्यात तर मला असं वाटतं की आम्ही सगळे स्पोर्ट्सवाले विद्या विद्यार्थी आणि या नाशिकमध्ये एक भूषण व्हावं असं एक एम व्ही पीतर्फे एक मॅरेथॉन आणली जाते. दरवर्षी अनेक विद्यार्थी असेल किंवा प्लेयर्स असेल त्याची वाट बघत असतात. आज तो क्षण झाला, आनंदाचा क्षण आलेला आहे. त्या आनंदाच्या क्षणामध्ये मला असं वाटतं की सगळे टाईपचे लोक, मग त्यात विद्यार्थी असेल, मोठे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या वयाचे सुद्धा काही प्लेयर्स असतील, ते सुद्धा इथं आलेले, त्यांनी सुद्धा रेस पूर्ण केलेली आहे. राजकीय क्षेत्रामध्ये अनेक नगरसेवक असेल, आमदार असेल, माजी आमदार असेल, त्यांनी सुद्धा रेस पूर्ण केलेली आहे. त्यामुळे मी सगळ्यांना एम व्ही पीला मनापासून शुभेच्छा देतो आणि धन्यवाद सुद्धा देतो.
येस.
मैं बगूर से आता हूँ, जहाँ से स्वातंत्र्यवीर सावरकर जी का जन्म हुआ था, वो नगरी से मैं आता हूँ. इक्कीस किलोमीटर की दौड़ मैंने लगाई है. I think मैंने टू दो घंटे में शायद ये कवर किया, ऐसा मुझे लग रहा है, जिस हिसाब से मेरा वॉच बता रहा है.
एकवीस किलोमीटर आहे का?
इक्कीस kilometre.
Okay sir, thank you sir.
आलई.
बरं.
आणि माझा आदर्श गीता आहे. पांडुरंग शास्त्री आठवले आहेत. त्यांच्या विचाराप्रमाणे, गीतेच्या विचाराप्रमाणे तू करू शकतो बाबा, बदलू शकतो, होऊ शकतो, हे ते नेहमी शिकवतात. आणि त्याप्रमाणे आम्हाला म्हणजे वास्तविक पाहता तशी शरीरात शक्ती नाही, पण मनोबल जे आहे ते मनोबल त्यांनी वाढवल्यामुळे आम्ही व्यवस्थितशीर आतापर्यंत माझ्याकडे जे आहेत I C medal आहेत आणि I C certificate आहे. बऱ्याच दिवसापासून मी या याच्यामध्ये काम करतोय किंवा हे करतोय.
Thank you, thank you. बाबा, तुम्ही बोला, काय नाव सांगाल तुमचं? एक मिनिट मग. इकडे बघा, बघा इकडे, थोडं समोर बघा.
माझं नाव नारायण शामराव वाळवेकर. नारायण शामराव वाळवेकर. आता सत्याऐंशी सुरू होत आहे, मोहीम सत्याऐंशी सुरू होत आहे. आतापर्यंत मी चौदा सालापासून, दोन हजार चौदापासून मॅरेथॉनमध्ये भाग घेत आहे.
हा, एक एक काढा सर.
तीन मेडल, सो गोल्ड मेडल तीन आहेत,
जय श्रीराम.
चांदीचे मेडल सहा आहेत
अरे बोला जय श्रीराम.
चाळीस आहेत इथं. असं माझं.
Star engineering college. मी पाच किलोमीटरमध्ये चौथ्या क्रमांकाने अ, माझी मॅरेथॉन पूर्ण केली. Thank you so much.
माझं नाव सौ ज्योती निलेश नागरे. मी अडतीस वर्षांची आहे आणि मी या एम व्ही पी मॅरेथॉनमध्ये पाच किलोमीटर धावण्याच्या रेसमध्ये सेकंड आले.
वृत्तसंकलन K V R news चोवीस तास नाशिक. प्रवीण नटवणे, जिल्हा प्रतिनिधी, नाशिक.